काही दिवसांपूर्वीच अभिनेते aadesh bandekar आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचा लेक Soham Bandekar अभिनेत्री pooja birari सोबत लग्नबंधनात अडकणार असल्याची माहिती राजश्री मराठीला विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली होती. तर या दोघांच्या लग्नाच्या चर्चांना सुद्धा उधाण आलं होतं. मात्र आता या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. बांदेकरांच्या घरी गणपतीच्या आरतीला पूजा हजर होती. aadesh bandekar यांनी सोशल मीडियावर आरतीचे काही व्हिडिओ शेअर केलेत. यात आपण संपूर्ण बांदेकर कुटुंबासोबत पूजा सुद्धा आरतीत सहभागी झाल्याचं पाहू शकतो.
मंगलमूर्ती उंदीर मामा की
गजवदना.
तेव्हा आता पूजा आणि सोहम यांच्या लग्नाची चाहते आतुरतेने वाट बघतायत. सोहम आणि पूजाची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.